श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहीत आहे की सव्वीस डिसेंबर रोजी आलेली आहे दत्त जयंती. याच दिवशी अन्नपूर्णा जयंती आहे, याच दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. आपल्या सर्वांना हे देखील माहीत आहे की दत्त जयंती का साजरी केली जाते, दत्त महाराजांचा जन्म का झाला होता, तर असुरी शक्तींचा वध करण्यासाठी दत्त महाराजांचा जन्म झाला होता. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्च परी ते आहेत आणि या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त आहेत. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तव्रत आणि दत्त दर्शन केल्याने भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. तर अशी दत्त महाराजांची महती आहे. तर असुरी शक्तींचा वध करण्यासाठी दत्त महाराज प्रकट झालेले होते, त्यांचा जन्म झालेला होता आणि त्याच्यामुळे आपल्याला जर भूतबाधा किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती या सर्व गोष्टी ज्या आहेत किंवा वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, अशा सर्व प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या जर तुम्हाला बाहेर काढायच्या असतील, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष राहू नयेत असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सव्वीस डिसेंबरला आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तो नक्की करा. कारण दत्त महाराजांची भक्ती केल्यामुळे आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतातच, परंतु त्यांचं एक महत्त्व आहे की ते आसुरी शक्ती ज्या आहेत त्यांचा नाश करतात आणि त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून करायचा करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा आहे, अन्नपूर्णा जयंती आहे, त्यामुळे हा दिवस जो आहे तो विशेष महत्त्वाचा आहे. संध्याकाळच्या वेळी तुम्ही हा उपाय नक्की करा. सकाळी उठल्यानंतर आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत, जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न करा. दिवसभर आपली काही कामं असतील तर ती तुम्ही उरकून घ्या आणि संध्याकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. हा उपाय कशासाठी आहे तर घरामध्ये तुमच्या वास्तुदोष असतील, पितृदोष असतील. आता वास्तुदोष असतील आणि पितृदोष असतील तर काय होतं, सर्वात महत्त्वाचं वास्तुदोष पितृदोष असतील तर तुम्ही कोणत्याही कामाला जा, तुमचं काम पूर्ण होत नाही, कामांमध्ये नेहमी अडथळे येतात, तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत नाही, व्यवसायामध्ये तुमचा तुम्हाला चांगली प्रगती होत नाही, आपली मुलं अभ्यास करत नाही, मुलांच्या बाबतीत सतत कटकटी, वाईट गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. त्याचबरोबर घरामध्ये भांडणं तंडणं असतील किंवा वादविवाद जे असतील ते होत असतात, नवरा बायकोंमध्ये पटत नाही, पैसा येतो परंतु पैसा टिकत नाही किंवा पैसा येण्याचे मार्गच बंद झालेले असतात. घरामध्ये लग्नासाठी मुलं असतील तर लग्न जमत नाही, मुलं होत नाही, अशा एक ना अनेक प्रॉब्लेम्स जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये क्रिएट होतात, ते म्हणजे वास्तुदोष आणि पितृदोष असतील तर. आणि असे दोष निघा काढून टाकायचे असतील तर नक्की हा उपाय प्रत्येकाने दत्त जयंतीच्या दिवशी करा. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी हा उपाय कोणीही करू शकतं, म्हणजे तुमच्या मुलांना सांगू शकता तुम्ही. जर मासिक धर्म असेल तर पुरुषांनी केला तरीसुद्धा चालेल, पुरुष स्त्री किंवा मग तुमची मुलं असतील, थोडी मोठी असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही करायला सांगू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. सहाच्या नंतर नऊच्या आतमध्ये ही जी वेळ आहे त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला तीन कापूर घ्यायचे आहे, तीन लवंग घ्यायचे आहे आणि हे दोन दोन्ही गोष्टी ज्या आहेत तीन कापूर आणि तीन लवंगा. भीमसेनी कापूर घ्या, जास्त प्रभावी ठरेल. तर आपल्याला हे कापूर जे आहे ते उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. घरामध्ये जितके काही व्यक्ती असतील, तुमच्या घरामध्ये चार व्यक्ती असू द्या, पाच व्यक्ती असू द्या, त्यांच्या सर्वांच्या डोक्यावरून आपल्याला क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपल्याला सात वेळा ह्या ज्या वस्तू आहेत त्या फिरवायच्या आहे. आता सगळ्यांच्या डोक्यावरून एकच एक म्हणजे तीन लवंगा आणि तीन कापूर हेच फिरवायचे आहेत. सेम जे आपण एक म्हणजे तीन लवंगा आणि तीन कापूर जे आहेत प्रत्येकासाठी आपल्याला सेपरेट सेपरेट घेण्याची गरज नाही. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, हे तीन लवंग आणि तीन कापूर जे आहेत सगळ्यांच्या डोक्यावरून क्लॉकवाईज फिर फिरवल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या ज्या पण भिंती आहेत, जे पण कोपरे आहेत त्यांना या गोष्टी ज्या आहेत त्या टच करायच्या आहेत. आणि हे सर्व करत असताना आता जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींच्या अंगावरून असं ते फिरवत असाल तेव्हा तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं स्मरण कंटिन्युअसली करत राहायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लॉकवाईज फिरवून घ्यायच्या आहे. आपल्या घराच्या जे पण चार कोपरे आहेत त्या चारी कोपऱ्यांना सुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या टच करायच्या आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या मुख्य दरवाजामध्ये या ज्या गोष्टी आहेत त्या घेऊन जायच्या आहे. तुम्ही देवघरामध्ये सुद्धा हे प्रज्वलित करून सर्व कोपऱ्यांमध्ये फिरवून मग आपल्या मुख्य दरवाजावरती हे ठेवू शकता किंवा मग डिरेक्टली मुख्य दरवाजावरती आपल्याला या ज्या गोष्टी आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहे, पेटवायच्या आहेत. आणि हा जो धूर आहे तो चांगला व्यवस्थितरित्या होऊन द्यायचा आहे आणि जोपर्यंत ते तो धूर होत आहे तोपर्यंत आपला दरवाजासुद्धा मोकळा ठेवायचा आहे, ओपन ठेवायचा आहे, बंद करायचा नाही. बऱ्याच जणांच्या अशा कमेंट असतात की आमच्या इथे आम्ही हा उपाय करू शकत नाही. काहीच हरकत नाही. दरवाजामध्ये काही जाळणं, कापूर जाळणं, लवंग जाळणं ह्या गोष्टी म्हणजे आपण काही कुणासाठी वाईट करत नाही. आपल्या घरामध्ये फक्त चांगल्या गोष्टी घडाव्यात यासाठी आपण हा उपाय करतो. त्याच्यामुळे असा विचार करू नका की काय म्हणेल कोण, काय म्हणेल, असा विचार करण्याची अजिबात गरज नाही. फक्त आपल्याला हा उपाय जो आहे तो श्रद्धेने करायचा आहे आणि हे जे आहे ते आपण मुख्य द्वारावरती जाळायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही शिल्लक राहतच नाही, परंतु राहिलं तर मग हे तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकून देऊ शकता. त्याच्यानंतर घरामध्ये यायचं, तीन अगरबत्ती आपल्याला प्रज्वलित करायची आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आता आपल्या सर्वांना माहीत आहे गुरुदेव दत्त जे आहे ते ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्हींचे अंश आहेत. तर अशा तीन अगरबत्ती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पंधरा मिनिट तरी एक कोणत्याही व्यक्तीने केलं तरी चालेल, घरामध्ये बसायचं, आपल्या देवघरासमोर बसायचं आणि श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अशा पद्धतीने आपल्याला ही अगरबत्ती जी आहे ती संपेपर्यंत नामस्मरण करायचं आहे, दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे. घरामधली कोणतीही व्यक्ती स्त्री करू शकत असेल तर स्त्रीने करा, पुरुषांनी केलं तरीही चालेल, मुलांना करायला लावलं तरीसुद्धा चालेल. नामजप तुम्ही घरातल्या कोणत्याही व्यक्तीला करायला लावू शकता. तर आपल्याला असं पंधरा मिनिट अगरबत्ती संपेपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा महाराजांचं कोणतंही नाव जे आहे त्याचा जप तुम्ही करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी ही मी ही सेवा जी आहे किंवा हा जो उपाय आहे तो माझ्या घरामधील तुमच्या कृपेने माझ्या घरामधील ज्या पण नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे किंवा दोष आहेत, वास्तुदोष, पितृदोष जे काही असतील ते माझ्या घरामधून निघून जावेत म्हणून मी हा उपाय केलेला आहे. कृपया तुम्ही तो उपाय जो आहे तो सफल करून द्यावा. अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. महाराजांकडे आपल्याला आपल्या पद्धतीने आपल्याला मागणं घालायचं आहे की आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष असतील तर ते निघून जावेत. अशा पद्धतीचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काहीही करण्याची गरज नाही. आपल्या घरातील वास्तुदोष असतील, पितृदोष असतील ते लवकरात लवकर निघून जातील. कारण दत्त महाराज जे आहे ते आपल्या सर्वांना माहीत आहे की ते असुरी शक्ती ज्या होत्या त्यांचा नाश करण्यासाठी जन्म झालेला आहे. तर त्याच्यामुळे आपण या दिवशी असा जर प्रयोग केला, असा जर उपाय केला तर त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला नक्कीच होणार आहे. त्यातल्या त्यात पौर्णिमा असेल तर आपण असे उपाय जे आहे ते करत असतो. त्याच्यामुळे हा जो उपाय आहे तो अधिकाधिक सफल होईल आणि येणारं जे वर्ष आहे दोन हजार चोवीस ते आपल्याला नक्कीच सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाण्यास मदत होईल. असे जे उपाय आहेत ते प्रत्येकाने आपल्या घरामध्ये कधी करावेत, एकादशी असेल, अमावास्या असेल, पौर्णिमा असेल, चतुर्थी असेल, तुम्ही करत चला. कारण नकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या मुख्यद्वारातून म्हणजे आपल्या थ्रूच त्या आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्या आपल्या घरामध्ये नेहमी स्थायिक होत असतात. मग याच्यामुळे आपल्याला या कधीतरी आपल्या घरातून बाहेर काढणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही असे काही सण येतील किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी येतील, अमावस्या, पौर्णिमा येईल, तर त्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे, असे उपाय जे आहे ते करून बघायचे. कारण मग नकारात्मक शक्ती जेव्हा आपल्या घरामध्ये नसतात ना तेव्हा माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये वास करत असते. माता लक्ष्मी येते पण स्थिर पण राहते. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आता अन्नपूर्णा माता जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपण जे पण काही खात आहोत किंवा ज्या पण गोष्टी आपण खातो तर त्या सर्व गोष्टी आपल्या अंगी लागतात. याच्यामुळे काय होतं की आपल्याला आजार वगैरे लागत नाही किंवा आजार आजारी आपण पडत नाही. सर्व आजार जे आहेत ते निम्म्यापेक्षा जास्त आजार ते जेवणापासून किंवा खाण्यापासून होत असतात. आणि त्याचबरोबर अन्नधान्याची कमतरतासुद्धा आपल्या घरामध्ये पडत नाही. अशा एक ना अनेक फायदे आपल्याला या गोष्टींमुळे होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला असे छोटे छोटे उपाय जे आहेत ते नक्की करून बघायचे आहे. तर हा पण उपाय तुम्ही दत्तजयंतीच्या दिवशी संध्याकाळी नक्की ट्राय करा. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.